नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Arts आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आपल्याला वर्षभर टिकणारी पोह्याची चकली कशी बनवायची ते दाखवणार आहे. अर्धा किलो मी पोहे घेतलेले आहेत आणि चाळून घेतलेत चांगले. आता एका भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि पोहे घेताना जाड पोहे घ्यायचे. आपण कांदा पोहेला पोहे वापरतो ना, ते पोहे घ्यायचे, पातळ पोहे अजिबात वापरायचे नाही आहेत. ते बघा जाड पोहे आहे ते. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पहिल्यांदा धुवून घ्यायचं आहे दोन पाण्याने स्वच्छ. तर पटकन पाणी टाकून पटकन असं हलक्या हाताने धुवून घ्यायचं, चोळायचं नाही आहे. आणि हे पाणी आता काढून घ्यायचं लगेच, किंवा तुम्ही चाळणसुद्धा इथे घेऊ शकता आणि चाळणीत पोहे काढून घ्यायचे. एका पाण्याने धुवून झालेले आहेत. आता परत दुसरं पाणी टाकायचं आहे. असं दोन वेळा धुवून घेतलं ना म्हणजे चकली चांगली होईल. आणि सगळं पाणी त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे पहिल्यांदा. आणि पटकन आता हे काढून घ्यायचे आहेत, जास्त वेळ पाण्यात ठेवायचं नाही आहे. आपण पोहे करायला जेवढं भिजवतो ना त्याच पद्धतीने भिजवायचे, पण थोडे मऊ भिजवायचे आहेत एकदम. आता काढून घ्यायचे आहेत पटकन. दोन पाण्याने पोहे धुवून घ्यायचे आहेत म्हणजे चकली आहे ना काळपट होणार नाही. आणि पोहे घेताना वास घेऊन किंवा खाऊन बघायचे पोहे, कधी कधी कुबट लागतात, जुना एकदम पोहा घेऊ नका, नाहीतर मग चकली पूर्ण खराब होईल, म्हणून थोडंसं खाऊन बघायचं. पोहे भिजवताना दाखवल्या त्या पद्धतीनेच धुवा, चाळणीत ठेवून नळाखाली असं धरून धुवू नका, नाहीतर पोहे मऊ एकदम असे भिजणार नाही आणि त्याच्यातला तो काळपटपणा तो पण निघत नाही, म्हणून पाण्यात टाकूनच धुवायचे. आता परत मी एका भांड्यात आता व्यवस्थित काढून घेतलेलं आहेत. आता चांगले मिक्स करायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1 तास आपल्याला हे भिजत ठेवायचे आहेत पोहे. तर बघा 1 तास झालेला आहे आणि पोहे आपले चांगले भिजलेले आहेत. असा लगदा तयार व्हायला पाहिजे या पद्धतीने. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पोहे टाकून आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत, थोडे थोडे टाकून. पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की कोरडे झालेले आहेत पोहे, असा लगदा झालेला नाही, तर पाण्याचा हपका मारून त्याच्यावर परत तुम्ही अर्धा तास तसेच ठेवून द्यायचे, पण चांगले मऊ होईपर्यंत भिजवले पाहिजेत पोहे. तर पोहे मी पूर्ण वाटून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. आता याच्यात आपण चकलीला जे जे घालतोय ना ते सगळं साहित्य टाकायचं आहे. मीठ, मिरची पावडर, आणि मिरची पावडर टाकताना थोडीशी कमीच टाका, कारण चकली तळल्यानंतर नाही तर मग घशाला जळजळ होते, म्हणून मिरची पावडर कमी वापरायची. तर 1 टेबलस्पून पण पूर्ण वापरलेली नाही मिरची पावडर, लहान मुलं खाणार आहेत म्हणून, नाही तर मग 1 टेबलस्पून घ्या. तीळ टाकायचे 2 टेबलस्पून.
त्याच्यानंतर टाकायचा आहे ओवा आणि ओवा थोडा असा मळून टाकायचा आहे. 1 टेबलस्पून ओवा घेतलेला आहे आणि तो हातावर असा मळून टाकायचा आहे, म्हणजे त्याचा वास छान येतो. धना पावडर टाकलेली आहे 1 चमचा आणि जिरा पावडर 1 चमचा. जिरा पावडर एकदम कमी वापरायची, नाहीतर मग काळी होईल चकली. आता हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. सगळं एकजीव व्हायला पाहिजे. आणि मीठ आहे ना, मी 1.25 चमचा टाकलेला आहे छोटा. जर खारं मीठ असेल तर 1च चमचा टाका पहिल्यांदा, नाहीतर मग खूप खार होतील. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे आता इथे. तर हाताला पाणी लावून लावून असं मळून घ्यायचं आहे, त्याच्यात डायरेक्ट पाणी टाकायचं नाही आहे. आणि जसं आपण चकलीला मऊ मळून घेतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. एखादी वाटी घ्या आणि ती पाण्यात अशी बुडवायची आणि त्याने पण असं थोडंसं पीठ मऊ करून घ्यायचं, म्हणजे कुठे गुठळ्या वगैरे राहिलेल्या असतील ना तर त्या मोडून जातील. तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, कारण जर चकली जास्त दिवस ठेवायची असेल ना तर तेल लावलं तर मग त्या काही दिवसांनी त्या चकलीला वास येतो कुबट कुबट, म्हणून तेलाचा वापर अजिबात करायचा नाही, पाण्याचा वापर करा. हे बघा पीठ मळून झालेलं आहे. हे बघा असं चांगलं मऊ करून घ्यायचं आहे पीठ. आता याच्यातला थोडा गोळा आपण काढून घ्यायचा आहे आणि आता याला पण चांगलं मऊ करून घ्यायचं आहे पाण्याचा हात लावून, कारण जितकं चांगलं मळाल ना तितकी चकली चांगली बनेल. आता चकलीच्या साच्यामध्ये आपण हे पीठ टाकून घ्यायचं आहे. तर पातळ चकती असेल ना तर ती टाका, खूप जाडवाली टाकू नका. आणि पाणी लावायचं असं साच्याला पण आणि पीठ असं टाकून द्यायचं याच्यात, असं दाबून भरायचं, झाकण लावायचं आणि चकल्या पाडून घ्यायच्यात. ते बघा चकली तुटत नाही म्हणजे पीठ एकदम चांगलं मळलं गेलेलं आहे. जर चकली तुटत असेल टाकताना तर मग पीठ तुमचं व्यवस्थित मळलेलं नाही, मग परत पीठ मळून घ्या चांगलं. पटापट चकल्या टाकून होतात. 4 साचे भरले माझे यांनी. आणि आता 2-3 दिवस चांगलं याला उन्हात सुकवून घ्यायचं कडकडीत. तर मी घरातच सुकवलेल्या. हे बघा मस्त आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. मी तळून पण दाखवते नंतर. अशी चांगली सुकवून घ्यायची आणि मग प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये व्यवस्थित बंद करून ठेवून द्यायची डब्यामध्ये, म्हणजे वर्षभर चकली अजिबात खराब होणार नाही. आणि परत कधी ऑक्टोबर महिन्यात ऊन असतं ना त्यावेळेला थोडंसं ऊन द्यायचं, म्हणजे चकली जास्त दिवस टिकते. आता तळून दाखवते.
तर तेल मी गरम करून घेतले. ह्या पद्धतीने चकली तळून घ्यायची. अगदी मस्त खुसखुशीत चकली होते तयार. उन्हाळ्यात अशा चकल्या बनवून ठेवल्या की आपल्याला पाहिजे तेव्हा चकल्या तळून खाता येतात. तर अशा वर्षभर टिकणारी चकली ही बनवून बघा. तेलाचा वापर अजिबात करू नका बनवताना, म्हणजे खराब होणार नाही. आणि मस्त आपली चकली तयार झालेली आहे. आणि एवढ्याच चकल्या आपल्या तुटलेल्या आहेत, नाहीतर सगळ्या चकल्या अखंड राहिलेल्या आहेत. आता चकली कशी झाली ते पहा.